कर्म. एका राजाला चार राण्या होत्या. पहिली राणी इतकी सुंदर होती की तो तिला प्रेमाने बघतच राहायचा. दुसरी राणी इतकी सुंदर होती की तिला तो सतत जवळ घेऊन बसायचा. तिसरी राणी इतकी सुंदर होती की तिला कायम बरोबर घेऊन फिरायचा. पण चौथ्या राणीकडे तो कधीच लक्ष द्यायचा नाही. राजा म्हातारा झाला. तो मरणासन्न अवस्थेत असताना त्याने पहिल्या राणीला बोलावले आणि म्हणाला, मी तुला एवढे प्रेम दिले, तू माझ्याबरोबर येशील का? राणी म्हणाली, नाही, मी तुम्हाला इथेच सोडून देणार आहे. राजाला दुःख झाले. मग त्याने दुसऱ्या राणीला तोच प्रश्न विचारला. राणी म्हणाली, मी तुमच्याबरोबर स्मशानापर्यंत येईल, त्यापुढे नाही. राजाला अपार दुःख झाले. त्याने आशेने तिसऱ्या राणीला विचारले, तू तरी माझ्याबरोबर येशील का नाही? तिसरी राणी म्हणाली, नाही, तुम्ही गेल्याबरोबर मी दुसऱ्या एकाबरोबर जाणार आहे. आता मात्र राजाच्या दुःखाला पारावार राहिला नाही. तो विचार करू लागला, मी या राण्यावर माझे पूर्ण जीवन घालवले. त्या कधीही माझ्या नव्हत्याच. माझे जीवन व्यर्थ घालवले. फुकट वेळ, पैसा, आयुष्य खर्च केले. तेवढ्यात राजाची चौथी राणी तेथे आली, जिच्याकडे राजाने कधीच लक्ष दिले नव्हते. तिच्या अंगावर दागिने नव्हते. तिला अंगभर कपडे देखील नव्हते. ती मुठभर मांस नव्हते. ती म्हणाली, तुम्ही जाल तिकडे मी तुमच्यासोबत येते. राजाला आश्चर्य वाटलं की मी तिला प्रेमाने बोललो तर नाहीच, पण प्रेमानं बघितलं पण नाही, तरी पण ती आज माझ्यासाठी सर्वस्व अर्पण करत आहे. राजाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्याने मोठ्या समाधानाने आपला प्राण त्याग केला. कोण होता तो राजा? कोण होत्या त्या तीन राण्या? कोण होती ती चौथी राणी? इतके प्रेम देऊनही तिन्ही राण्यांनी राजाचा त्याग का केला? त्याउलट ती चौथी राणी, जिच्याकडे राजाने कधीही लक्ष दिले नाही, पण तरीही राजासाठी एवढा त्याग का केला?
तो राजा दुसरा तिसरा कोणीही नसून स्वतः आपण आहोत. आपली पहिली राणी जी आपल्याला जागेवरच सोडते ती म्हणजे आपले शरीर, ज्याला आपण आयुष्यभर बघत राहतो. आपली दुसरी राणी स्मशानापर्यंतच आपल्याला सोडण्यास येते ती म्हणजे आपली मुले, नातेवाईक, मित्र व समाज. आपली तिसरी राणी जी आपल्याला सोडून दुसऱ्याकडे जाते ती म्हणजे धन, पैसा. आपल्या मृत्यूनंतर लगेच ती दुसऱ्याची होते. आता सर्वात दुर्लक्षित चौथी राणी म्हणजे पुण्य, कर्म, माणुसकी, धर्म, जे आपण सद्भावनेने, निस्वार्थीपणे आणि विना अहंकाराने करावे. पण ते न करता आपण जिच्याकडे बघण्यास आपण अजिबात वेळ देत नसतो, तरीही पण ती जन्मोजन्मी आपल्याबरोबर येतच असते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ, ही स्टोरी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.